तर कसं आहे पब्लिक, आज तुमच्या भावाची लावली घरच्यांना लय अवकाळा. तर ऐका मग, तर या वर्षी लावलेले होते नवीन गहू आणि ते गहू आम्ही वाळाला नव्हते घातलेले, डायरेक्ट गोण्यामध्येच भरलेले होते. मग ते आज वाळू घालायचे होते. तर या एका गोणीचं वजन आहे 50 किलो. अशा 18 गोण्या या जागेवरून 50 फूट अंतरावर नेऊन टाकायच्या होत्या. सहा गोण्या ते नेऊन टाकल्या होत्या, अजून बाकी होत्या टाकायच्या. दोन तर घेतल्या खाली करून, बाकी चार पण खाली करून घेतल्या फटाफट. या गोण्या तर झालत्या खाली करायच्या, पण बाकी अजून गोण्या आणायच्या होत्या, त्या पण आणून टाकल्या. 9 क्विंटलचं ओझं वाहिल्यानंतर अशी भयानक हालत झाली, डायरेक्ट घाम पुसू पुसू बेकारच, विषयच नाही राहिला. 9 क्विंटल ओझं वाहिल्यावर पण काही आराम नाही. वावरात राहिलेली होती कपाशी उपटायची, डायरेक्ट गेलो कपाशी उपटायला. मला क्रिकेट तर काही जमत नाही, पण उगा आपलं टाइमपास, मला टाइमपास नंतर करू, आधी कपाशी उपटून घेऊ. कपाशी उपटत होतो पण लय ऊन लागत होतो, त्याच्यामुळे घरी आलो आणि मग आंघोळ गिंघोळ करून मस्त की दुपारी बसून राहिलो. आता वावर नांगराचा आहे म्हणून बाजरी चारा सोंगलेला होता, तर तो गोळा करायचा होता. तर असं लय जीवावर येतो, त्याच्यामुळे आपली बैलगाडी झुपली. बैलगाडी म्हणजे डायरेक्ट मिनी ट्रॅक्टर, बैलगाडीत भरला की नेऊन टाकायचं एका जागी. मधीच इतकं भयानक वारं सुटलं होतं की बास म्हणलं आता काही खरं नाही. चारा वाहता वाहता संध्याकाळ झालती. तर भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.